कशी चरती पाखर, कशी चरती पाखयर, कशी बाई चरती पाखयर. शंभूची गागरी जाणार, टाकी मुंग्याला साखर, टाकी मुंग्याला साखर, टाकी बाई मुंग्याला साखर. भोळ्यारा शंभू देवा भोळ तुझं घेण देण, भोळ तुझं र घेण देण, भोळ तरी तुझं र घेण देण. साप गडल बाई मलाई बिदात सोन, मलाई बिदा मंदी सोन, मला बाई बिदा मंदी सोन. भोळ्यारा महादेवा भोळ तुझं पण किती, जटातून र गंगावाती. अर्ध्या अंगी पार्वती जटातून गंगावाती, जटातून व गंगावाती. सोकट्या ग खेळायला ना सोकट्याचा पहिला डाऊ, सोकट्याचा व पहिला डाऊ. भोळ्या माझ्या शंकरला ना नको गिरिजा आडव लावू, नको गिरिजा ग आडव लावू. सोकट्या ग खेळायला ना पहिला डाव गिरजचा, डवळा नंदी शंकरचा. जिथून गण्याला बाई डवळा नदी शंकरचा, डवळा नंदी ग शंकरचा.